हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सगळेजण चांगले असाल आणि चांगले राहा. तर आमच्या इकडे जे आहे दोन चार दिवस झालं पाऊस चालू आहे. तुमच्या इकडे आहे का नाही ते कमेंटमध्ये सांगा. आणि पावसानं जे आहे पूर्ण असे हाल करून ठेवले. हे वातावरण बघा आमच्या इकडचं, हे खाली बघू शकतात तुम्ही, सगळ्या चिखल आहे आणि सगळं जे आहे हिरवगार वातावरण, म्हणजे एकदम लोणावळ्यासारखं जे आहे वातावरण आमच्या इकडं झालेलं आहे. म्हणूनच मी जे आहे आता निघालो घराच्या बाहेर कसं तरी, घरचे काय बाहेर येत नव्हते तरी पण निघालो, म्हणलं तुम्हाला दाखवा. आणि आमच्या गावातली नदी जी आहे आपल्या जवळच आहे, तर आपण जे आता नदीवर जाणार आहे तर तिथं बघणार आहे तर किती पाणी काय आले. गावातल्या नदीला जाण्यापूर्वी जे आहे इथलं तुम्ही वातावरण बघा कसं झाले. आणि थोडे जे आहे भुरभुर पाऊस चालूच आहे आणखीन पण थोडा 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 थोडा. आणि हे बघा हे सगळे इथं जे आहे असं पाणी साचले. आता रानामध्ये बी थोडं थोडं पाणी साचलं असं. आपण जे आहे आता बघू रस्ता बघत बघत जाऊ. त्याच्या आधी जे आहे आता आपले तिकडे मित्र आहेत दोघं तिघं यायला लागले, तर त्यांना आपण सोबत घेऊन जाणार आहेत. तर चला आपण त्यांच्याकडून डायरेक्ट बोलून आणू त्यांना. त्याच्या आधी मित्रांनो ही बघा, ही आमच्या इथली ही अशी पाण्याची एक छोटीशी गबार आहे. ह्याच्यामध्ये बी जे आहे लय मोठं पाणी साचले. आता पाण्याचं तर काय सांगता येत नाही, पाऊस मानल्यावर आता पाणी साचणार आहे. बिंडकोळ्या फिंडकोळ्या सध्या इथं लय मोठ्या आल्यात बाबा, त्यामुळे हे. आणि आज बैल पोळा आहे तरी बी हे बघा आमचे बैल इथं मधीच चरत येतं, कारण की पावसामुळं कुठं काय जाता येणार काय होणार. आज खंदे मळणी, तर त्याच्यामुळं बघू आता थोड्या वेळानं पाऊस थोडा उघडल्यावर खंदे मळणीचं आप चालू करायची. उद्या बैल पोळा आहे, बघू तिथं जनावर जनावराला खायला टाकले मस्त मधी. आज सगळे जनावरं जे आहे आपल्या आपल्या जाग्यावरच आहेत, कारण जनावरं काय कुठं पावसामुळे बाहेर जायला नाही, सगळे जाग्यावरच आणून खायला टाकायला लागायले. आणि इथं या बघा इथं अनिकेतच्या इकडं सगळ्या शेळ्या बांधल्या, तर एकाच जागेवर त्यांना काय इथं ना काय हालता येईना पावसामुळं. एवढ्या मोठ्या शेळ्या आहेत इथं बघा किती, सगळ्या एक खंडच आहे शेळ्याचा पूर्ण इकडं. इथं ना आपलं गेट आहे, तरी बी आज बाहेर जाण्यात नसता मग गेट उघडल्यावर ह्या सनाट रानामध्ये पळून जातात बघा. पण आज काय जायना झालं, तर रानामध्ये बघा वातावरण कसं झालं. आणि थोडंच खाली तिकडं जे आहे आपली नदी, तर आता आपण नदीकडे जाणार आहेत. तर चला आता आपण नदीकडे जाऊ. शंकू इथं छत्री घेऊन आला, अनिकेत पण आहे. रस्ता आहे, हे बघू शकतात रस्त्याची हालत. आणि ही आपली जी आहे इंटरनॅशनल चप्पल, इंटरनॅशनल चप्पल असल्यावर काय बोलायचीच गोष्ट नाही हो. मार्केटमध्ये विषय हे बघा सगळं पाणीच पाणी इकडं. ये हे चलते रहो हळू पुढं. मित्रांनो नदीचा जे आहे आवाज इथवर यायलाय. हे बघा हे सगळं रान इकडले अनिकेतच, इकडले अनिकेतच. इथं जे आहे मध्ये मुगाच्या शेंगा लय आलत्या बघा खायला. आता नदीत जाऊ, नदीचा तर लय आवाज यायलाय, जनावराला खायला घास होतंय. हे गेलेत पुढं, चला आता आपण जाऊ नदीवर हळूहळू. रानातून सगळं पाणी जे आहे बाहेर निघाले. आता नदीला बघा पूर कसा आलाय. ही समोर आपली नदी. अरे भाई हे बघा चांगलंच जे आहे, म्हणजे काय नाही पण थोडक्यापेक्षा जास्त पाणी आलंय इथं. शंकू खाली उतरायला हळूहळू. हे बघा कसं पाणी आलंय नदीला, सगळा आवाज यायला असेल तुम्हाला पाण्याचा. ए हळूचा. हे बघा हाय कर हाय.
ओ भाई सगळं पाणी चाललंय ना. हे बघा आमच्या नदीचा पूर कसा वाटायला मित्रांनो. हे बघा पाणी एकदम कसं मस्त दिसायलंय. वरून बी आहे थोडा थोडा पाऊस चालू आहे. आपला शंकू वर गेला तिकडं पाण्यात, कशाला गेला काय माहित नाही. पण हे बघा पाणी कसं आले सगळं एकदम धबधबा म्हणजे धबधब्यासारखंच फिलिंग येईल. आणि हे बघा इकडं सगळं हे आणि इथंच आपलं वर रान आहे बरं का. तर यात बी इथं बी लय पाणी आलंय, पाहू शकतात तुम्ही. वा मित्रांनो पाऊस जास्तच वाढलेला आहे. हे बघा सगळं आम्ही भिजायला लागलोय पावसात, हे जास्तच पाऊस वाढलाय. चल पटकन छत्री घेऊन. तर मित्रांनो आता जे आहे मी आता आलेलो आहे घरी. इकडं जे आहे समोर यांचे बैल धुवायला चालू आहे. तर नदीला खूप पाऊस होता म्हणून तिकडं काय जाय जाता आलं नाही पावसामुळं. पण इथं म्हणलं आता चला घरी पटकन, नाश्ता वाहून जायचं नदीमध्ये. आम्ही बैल पोळ्याचा इथं बैल धुवायला चालू आहे मस्त मध्ये. आज पाऊस आहे पण त्याच्यामुळे काय करता येणार झालंय एकतर. उद्या बैल पोळा इथं आणि मस्त बसला इथं. मगाच कंस भाजले होते चांगले, शिळी पण आली इथं शेकायला. वा क्या सीन आहे. पोळ्याच तयारी आजच चालू केली म्हणा की मग, होय र?
मग काय आजच
आजच का?
लागणार त्यांना, उद्या लग्न होणार त्यांचं.
आज पण पावसामध्ये काय वाट नका धुवायला बैल.
काय सणच आपला
बैल धुवाय कसं काय वाटेल?
सणाच आपला आहे, बैलाचा सण आहे.
सण आपल्या बळीराजाचा आहे, कशाला काय वाटणार आपा.
हा त्याच्यामुळे काय नाही चालू आहे. कोणचा रे खिल्लारी का?
खिलारी खिलार.
खिल्लारी बैल व्हायला चालू आहे करण.
वा,
हा किती धुवायचे अजून जनावर?
अजून चार पाच आहेत.
तर मित्रांनो असा आहे आमच्याकडचा हे पावसाचा सगळा मोसम. तुम्ही त्या आमची नदी ते तर सगळं बघितलंच असेल. तर व्हिडिओ कसा वाटला सगळा कमेंटमध्ये नक्की सांगा. आता उद्या बैलपोळ्याचा व्हिडिओ, उद्या बैलपोळ्याचा व्हिडिओ पण आपला लय भारी येणार आहे, तर ते पण व्हिडिओ नक्की बघा. तर चला आपण भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.